कोल्हापूर महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच आपल्या संघर्षासाठी आणि शक्तीसाठी ओळखले जाणारे शहर. इथे काही नाती इतकी कट्टर आहेत की त्यांची चर्चा राज्याबाहेरही होते. यस, पाटील गट विरुद्ध महाडिक गट, बंटी विरुद्ध मुन्ना, हा संघर्ष कोल्हापूरच्या विकासाला ब्रेक लावतोय का? हा प्रश्न आज प्रत्येक कोल्हापूरकरला पडला आहे.
कोल्हापूर शहराच्या विकासासाठी बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का?
त्यामुळे कदाचित येऊ शकतील.
मुन्ना साहेबांनी पण आता व्हिजन केलेलं आहे बास्केट ब्रिजचा. बंटी साहेबांच्याकडे पण काही योजना असतील, दोघांनी खरोखरच यावं अशी एक प्रामाणिक इच्छा आहे.
अं, सध्या असं वाटतं की जर समजा बंटी साहेब आणि महाडिक साहेब जर एकत्र आले तर कोल्हापूरच्या दृष्टीने ते चांगलंच होणार आहे. कारण आज अ, विकासाच्या दृष्टीने बघितलं तर आतापर्यंत जवळजवळ महानगरपालिकेचे इलेक्शन जवळ सात वर्षापासून लागलेलेच नव्हत्या आणि जर आता लागले तर चांगलंच आहे. ह्याच्या दृष्टीने जर बघितलं तर कोल्हापूरचा विकास चांगलाच होईल. आणि आता बघितलं केंद्रामध्ये पाहिलं तर पारडं सध्या जड आहे आणि त्या दृष्टीने जर बंटी साहेब आणि जर महाडिक साहेब जर एकत्र आले तर कोल्हापूरच्या जनतेसाठी खूप सुखदायक असं धक्का असेल असंच म्हणायचं मॅडम.
ते काय सांगता येत नाही आणि येतील पण.
आले तर काय होईल असं वाटतं?
आले तर थोडा थोडाफार विकास होईल, कारण का दोन्ही पक्ष दोन्ही ताकदीवान पक्ष आहेत आणि चांगलं होईल.
मग आता ह्या दोघांचं एकत्र येणं हे गरजेचंच आहे.
आली तर गोष्ट चांगलीच आहे, कारण शहराचा विकास होणे, कारण कोल्हापूरला आतापर्यंत कोणी शहराच्या विकासासाठी कोणी वाली भेटलेलं नाही आहे. त्यामुळे कारण कोल्हापुराचे जर रस्ते वगैरे बघितला, खड्डे वगैरे बघितला, आता मी ज्येष्ठ नागरिक आहे, परंतु खड्डे रस्त्यावर मला टू व्हीलर मारताना सुद्धा एवढा त्रास होतोय, तर माझ्यापेक्षा इतर लोकांना किती त्रास होत असेल. रोज आपण ॲक्सिडेंट झालेला ऐकतोय, सगळं कुठं तर धडकाधडक होतोय, पण रस्त्याचा विकास किंवा कोल्हापूरचा विकास आज तागायत कधी कोणी केल्यानंतर कोल्हापूरला खरा वाली असा कोण भेटलेला नाही. तर ती दोघं एकत्र आली तर आणि कोल्हापूरचं जरा सुधारणा व्हावी अशी माझी एक इच्छा आहे.
अलीकडेच आपण कागलमध्ये एक अभूतपूर्व चित्र पाहिलं. अनेक वर्षांचे राजकीय वैर विसरून मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे कागलच्या विकासासाठी एका वेगळ्या राजकीय समीकरणासाठी एकत्र आले. हा बदल केवळ एका मतदारसंघापुरता मर्यादित नाही, हा कोल्हापूरच्या राजकारणाला नवी दिशा देणारा संकेत आहे. जर कागलमध्ये हे शक्य असेल तर संपूर्ण जिल्ह्याच्या विकासासाठी हे शक्य का नाही? आमदार सतेज पाटील आणि खासदार धनंजय महाडिक या दोघांची राजकीय ताकद कोणीच नाकारू शकत नाही. दोघेही आपापल्या पक्षात आणि समाजात मोठा प्रभाव असलेले नेते. दोघांचा संघर्ष अनेक निवडणुकीत कोल्हापूरने पाहिला आहे. मग अशा वेळी कोल्हापूरला आज दोघांच्या एकात्मिक नेतृत्वाची गरज आहे का?
जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी, रस्ते, पाणी आणि शिक्षण, आरोग्याच्या सुविधा अधिक चांगल्या करण्यासाठी, युवकांसाठी रोजगार आणि शेतीला चांगले दर मिळवून देण्यासाठी तुम्हाला काय वाटतं? विकासाचे नवे पर्व सुरू करण्याची एक संधी आहे का? जर मुश्रीफ घाटगे एकत्र येऊ शकतात तर हे दोघे काय नाही? तुमच्या एकत्रित येण्याने कोल्हापूरच्या विकासाला दुप्पट गती मिळेल यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? कोल्हापूरच्या भल्यासाठी बंटी आणि मुन्ना एकत्र यायला हवे का? याबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच TV नेक्स्ट मराठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.